Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केजचे भूमिपुत्र खासदार बजरंग आप्पा सोनवणे यांच्या भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन. केजचे भूमिपुत्र खासदार बजरंग आप्पा सोनवणे यांचा भव्य सत्कार सोहळ्याचे आयोजन खासदार बजरंग आप्पा सोनवणे मित्रमंडळ केज तालुक्याच्या वतीने करण्यात आले आहे. दिनांक 8 जुलै 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता शहरातील विटाई मंगल कार्यालय येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती केजचे भूमिपुत्र खासदार बजरंग आप्पा सोनवणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी मंत्री अशोकराव पाटील, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार संदीप भैया क्षीरसागर, मेहबूबभाई शेख, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा मुंबईचे डॉक्टर अशोकराव थोरात, माजी आमदार पृथ्वीराज साठे, शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्याचे कालिदास अपेट, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष रत्नाकर आप्पा शिंदे, माजी सभापती बाळासाहेब जाधव, सामाजिक कार्यकर्ते हनुमंत भोसले, डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर नरेंद्र काळे, माजी सभापती राजासाहेब बापा देशमुख, कळंब तालुकाध्यक्ष श्रीधर बाबा भवर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे केज तालुका प्रमुख आप्पासाहेब जाधव, महिला कार्याध्यक्ष सौ संजीवनीताई देशमुख, माजी उपनगराध्यक्ष पशुपतीनाथ दांगड, काँग्रेसचे केज तालुका अध्यक्ष प्रवीण खोडसे, ज्येष्ठ नेते सय्यद साजेद अली, तालुकाध्यक्ष शंकर जाधव, केज तालुका सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष अंगद इंगळे, शिवसंग्रामचे तालुकाध्यक्ष नामदेव बप्पा गायकवाड, अंबेजोगाई तालुकाध्यक्ष अमर देशमुख, कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष शिवाजी बंडू चौधरी, शेकापचे बाई मोहन गुंड या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित. केज तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन दत्तात्रय पिंटू ठोंबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश दादा पाटील, खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाळासाहेब बोराडे, माजी पंचायत समिती सदस्य उमाकांत भुसारी, पंचायत समिती सदस्य प्रेमचंद कोकाटे, रामवडगावचे सरपंच महेश गायके, वकील संघाचे अध्यक्ष महादेव आभालाड, माजी सरपंच युवराजदादा काळे, माजी नगराध्यक्ष कबीर इनामदार, माजी सरपंच शमशुद्दीन इनामदार, केज तालुका रोटरीचे अध्यक्ष प्रकाश कामाजी, व्यापारी महासंघाचे अध्यक्ष महादेव सूर्यवंशी, माजी जिल्हा परिषद सभापती युवराज गोरे, ज्येष्ठ नागरिक उत्तमप्पा मस्के, सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गोविंद कंसे, महिला तालुका अध्यक्ष तस्लीम इनामदार, आदर्श शिक्षक हाजी अहमद खातीब, राजर्षी शाहू पतसंस्थेचे चेअरमन लालासाहेब वायभसे, महिला तालुकाध्यक्ष सौ शीतलताई लांडगे, जिल्हा संघटक नसरीन भगवान, शेतकरी क्रांती मोर्चाचे अध्यक्ष कुलदीप करपे, कृषी सेवा संघटनेचे अध्यक्ष विकासप्पा मिरगणे, आदर्श पत्रकार संघाचे अध्यक्ष अशोक सोनवणे, सक्रिय पत्रकार संघाचे अध्यक्ष अभय कुलकर्णी, स्वाभिमानी पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, पुरोगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष रणजित घाडगे, झुंजार पत्रकार संघाचे अध्यक्ष नंदकुमार मोरे, विश्वगामी पत्रकार संघाचे अध्यक्ष अजय भांगे, संघर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष बाबासाहेब मस्के यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. हेच भूमिपुत्र खासदार बजरंग आप्पा सोनवणे यांच्या भव्य सत्कार सोहळ्यास केज मतदारसंघातील व बीड जिल्ह्यातील शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच या कार्यक्रमास केज मतदारसंघातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे कार्यक्रमाचे आयोजक खासदार बजरंग आप्पा मित्रमंडळ केज तालुका यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज प्रतिनिधी वसंत सोनवणे, बीड, केज.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.